इकडे मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि त्यावेळी मनसे नेते आणि माजी आमदार बाळा नांदगावकर सुद्धा उपस्थित होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये वारंवार भेटीगाठी झालेल्या आहेत. आज होणारी ही भेट सहावी भेट असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच बंद दाराआड दोन्ही नेत्यांनी अर्धा तास चर्चा केली आणि त्यामुळे वारंवार होणाऱ्या या बैठकांमागे राजकीय कारण आहे की इतर काही प्रश्न आहेत याची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होती आहे. आणि राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये काय चर्चा झालेली असू शकते किंवा कोणत्या विषयावर चर्चा झालेली असू शकते याचा काही अंदाज बांधले जात आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. राज ठाकरेंची मुख्यमंत्र्यांसोबतची ही सहावी भेट आहे. मराठी पाट्यांच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. टोलच्या मुद्द्यावर सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. टोलवर कॅमेरे बसवण्याची राज ठाकरेंची मागणी होती. टोलवर कॅमेराचा अहवाल राज ठाकरे शिंदेना देणार आहेत. मनसेनंही कॅमेरे बसवलेले होते. धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा चर्चा या बैठकीमध्ये होणार आहे. तसंच राम मंदिर लोकार्पणासंदर्भातही दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. लोकार्पणा दिवशी राम उत्सव साजरा करण्यावरती दोन्ही नेत्यांमध्ये एकमत आहे असं माहिती मिळते. मुंबईमधल्या विविध विकास कामांसंदर्भात राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांशी बातचीत केलेली आहे असं कळतंय. कल्याण डोंबिवलीच्या विषयावर सुद्धा चर्चा झाली आहे. राज ठाकरे आणि शिंदेमध्ये लोकसभा निवडणुकीवरती चर्चा झाल्याचंही कळतंय. अनेक मुद्दे आहेत ज्या विषयांवरती ही चर्चा झालेली आहे. आणि या वर्षात राज ठाकरे आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यामध्ये जवळपास सहा वेळा भेट झालेली होती. कधी कधी ही भेट झालेली आहे आपण बघूया. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. वीस मार्च दोन हजार तेवीस राज ठाकरेंनी नाशिकच्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. सात जुलै दोन हजार तेवीस मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरे यांची शिवतीर्थावर भेट घेतली. दोन डिसेंबर दोन हजार तेवीस राज ठाकरे यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस राज ठाकरे यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. याशिवाय गणपती आणि इतर सणांच्या दिवशी सुद्धा या दोन्ही नेत्यांच्या भेटी झालेल्या आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये नेमकं काय राजकारण आहे याची आता चर्चा सुरू झालेली आहे.